नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार यातील पुढील कथा घेऊन आलेली आहे. त्याआधी आपण देवाला नैवेद्य दाखवूया. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. तर बघूया आज आपण सचित्र भक्ती विजय कथासार ह्यातील कुठल्या संताची कथा बघणार आहोत. तर आजची जी संत आहे त्या खूपच एक मोठ्या संत आहेत, ज्यांचं नाव आहे कान्होबा. अध्याय एकोणचाळीस, संत कान्होपात्रा चरित्र. श्रोते हो, पंढरपूरपासून दक्षिणेस सात कोसावर मंगळवेढे गाव आहे. तेथे श्यामा नावाची एक वैश्या राहत असे. तिला एक मुलगी झाली. तिचे नाव कान्होपात्रा. ती फार सुंदर होती. अप्सरासुद्धा तिला पाहून लाजल्या असत्या. तिला आईने नृत्य, गायन इत्यादी कला शिकविल्या. ती तारुण्यात तर फारच सुंदर दिसू लागली. श्यामा तिला म्हणाली, चल आपण राजाच्या दरबारात जाऊ. तुझे नृत्य, गायन व सौंदर्य यावर खुश होऊन राजा तुला अलंकार देईल. तेव्हा कान्होपात्रा म्हणाली, आई, माझ्या योग्यतेचा पुरुष मला कोणीच दिसत नाही. या जगातले सारे पुरुष मला सूर्यापुढे काजवे दिसत तसे दिसतात. मी कोणापुढेही नाचणार नाही. असे म्हणून कान्होपात्रा घरीच राहिली. पुढे काय झाले? पंढरपूरच्या यात्रेसाठी गावगावचे यात्रेकरू आले. विठ्ठलाच्या नावाचा जय जयकार चालला होता. वैष्णव भजने म्हणत होते. पताका घेऊन चालले होते. कान्होपात्रा पुढे होऊन त्यांच्या पाया पडून विचारू लागली, संतांनो, आपण कोणाकडे चालला आहात? ते म्हणाले, आम्ही पंढरपूरला चाललो आहोत. तेथे पुंडलिकासाठी वैकुंठीचा राणा येऊन राहिला आहे ना? कान्होपात्रेने विचारले, तो वैकुंठीचा राणा कसा आहे? ते म्हणाले, ब्रह्मादिकांसुद्धा त्यांचा महिमा वर्णन करता येणार नाही. तो संपूर्ण उदार, धीर, सुंदर आहे. लक्ष्मीहून कोटी गुणांनी तेजस्वी आहे. सूर्य, चंद्र, तारका त्याच्याच तेजाने प्रकाशतात. कान्होपात्रेने विचारले, तो असा आहे म्हणता तर मी त्याला शरण गेल्यास तो माझ्या अंगीकार करील का? ते म्हणाले, का नाही? कंसाची कुब्जा म्हणून एक दासी होती. ती तर अगदी कुरूप होती. तिचाही त्याने स्वीकार केला. अजामिळाला आपला म्हटले, चोखामेळ्यालाही आपला म्हटले. कान्होपात्रा संतवचनावर श्रद्धा ठेवून मातेला सांगून पंढरपूरला गेली. संतांबरोबर तिनेही मंदिराच्या महाद्वारात पांडुरंगासमोर लोटांगण घातले व म्हटले, माझ्या ठाई माझ्या शरीराचा मोठा अहंकार होता, पण सर्व टाकून मी तुला शरण आले आहे. आता तूच माझा अंगीकार कर.
असे म्हणून तिने विठ्ठलाच्या चरणी माथा ठेवला आणि नंतर ती महाद्वारी नित्य वीणा वाजवून हरिनाम संकीर्तन करीत पंढरपुरास राहिली. पुढे एका माणसाने तिचे सौंदर्य पाहिले व बिदरच्या राजाला जाऊन सांगितले की पंढरपूर क्षेत्री महाद्वारात एक कान्होपात्रा म्हणून वैश्या आहे. ती देवाचे सारखे भजन करीत असते. तिच्यासारखी सुंदर स्त्री कोठेही पाहायला मिळणार नाही. राजाने लगेच तिला धरून आणण्यासाठी आपले शिपाई पाठविले. ते आले व तिला म्हणू लागले, ए गणिके, तुला विदरच्या राजाचे हुकूम आहे. आत्ताच्या आत्ता आमच्याबरोबर विदराला चल. तू मुकाट्याने आली नाहीस तर तुला आम्ही बळजबरीने नेऊ. कान्होपात्रा चपापली व सावधानतेने तिने म्हटले, मी मंदिरात जाते, पांडुरंगाला नमस्कार करते, त्याचा निरोप घेते आणि येते. तोवर थांबाल का? शिपायांनी तिच्या म्हणण्यास रुकार दिला. ती तत्काळ धावतच राऊळात शिरली व विठ्ठलाच्या पायावर लोळण घेऊन रडू लागली आणि त्याच्या विनवण्या करू लागली. ती नाना प्रकारे विठ्ठलाचा धावा करू लागली. सर्व प्रकार समजताच अनेक भक्त व पुजारी गाभाऱ्यात जमले. आपले रक्षण केले नाही व बिदरला आपल्याला ओढून नेले तर त्यात विठ्ठलाच्या नावाला उणेपणा येईल, असे म्हणून ती तळमळून रडू लागली. त्यावेळी पांडुरंगाने आश्चर्य केले. त्याने तिचे प्राण हरण केले. तिचे चैतन्य पांडुरंगाच्या ठिकाणी विलीन झाले. पुजाऱ्यांनी तो चमत्कार पाहिला. तिचे प्रेत त्यांनी लगेच उचलले व दक्षिणद्वारी पुरून टाकले. त्या ठिकाणी तरटीचे झाड उगवले. त्याची साक्ष लोक अजूनही देतात. इकडे महाद्वाराशी विदरचे शिपाई तिष्ठत थांबले होते. पुष्कळ वेळ झाला तरीही येईना. त्या पुजाऱ्यांना विचारू लागले, अहो, ती गणिका आत गेली, ती अजून बाहेर कशी काय येत नाही? पुजारी म्हणाली, ती केव्हाच मेली. पांडुरंगात तिचे चैतन्य विलीन पावले. असे कसे होईल? मेली तर तिचे प्रेत कुठे आहे? तिच्या प्रेताचे झाड झाले आहे. थापा मारू नका. तुम्हीच तिची अभिलाषा धरली आणि तिला भुयारातून कुठेतरी नेऊन लपवून ठेवलीये. बोला, नाहीतर तुम्हाला धरून विदरला नेतो. असे म्हणून शिपायांनी पुजाऱ्यांना धरून विदरला नेले. पुजाऱ्यांनी धीटपणे राजापुढे नारळ, बुडा बुक्का व प्रसाद ठेवला. तो अविंद होता तरी त्याने प्रसाद घेतला. तो त्यात एक केस दिसला. राजा संतापला. हा केस कसा आला प्रसादात? त्याने पुजाऱ्यांना विचारले. आता काय सांगावे असं पुजाऱ्यांना पेच पडला. पण त्यांनी मनातल्या मनात देवाचा धावा करून राजाला सांगितले, हा केस पांडुरंगाच्या शीर्षाचा आहे. पंढरपूरला आपण येऊ पाहावे. पांडुरंगाच्या मस्तकावर असे केस नसतील तर आम्हाला शिक्षा करा. आम्ही तसे लिहून देतो. राजाने विचारले, कान्होपात्रा पांडुरंगाच्या रूपात मिळून गेली असे म्हणता ते कसे? पुजारी म्हणाले, पाण्यात मीठ मिसळून जाते तशी ती मिसळून गेली. पुजाऱ्यांनी विठ्ठलाला कुरळे केस आहेत असे लिहून दिले. चला, मी खरे खोटे काय ते पाहतो. राजा गरजला व तडक पंढरपूरला निघाला. पुजारी देवाचा धावा करू लागले. राजा तडक देवळात गेला. शेजारच्या मंडपातून त्याने पांडुरंगाचे दर्शन घेतले तो काय, त्याला अकस्मात पांडुरंगाचे सजीव चतुर्भुज रूपात पीतांबर, वैजयंती, मुकुट, कौस्तुभ यासह दर्शन झाले. कुरळे केस दोन्ही खांद्यावरून रुळत होते. वायूने हळत होते. राजा तटस्थ होऊन पाहतच राहिला. अनुताप होऊन तो पुजाऱ्यांना म्हणाला, तुम्ही जसे वर्णन केले आहे तशीच तुमच्या देवाची सजीव मूर्ती आहे. या चैतन्याच्या सागरात जी कान्होपात्रा विलीन झाली ती धन्य होय. आम्ही तिला छळले हे आमचे दुर्भाग्य. तिचा कोणता वृक्ष झाला तरी आम्हाला दाखवा. पुजाऱ्यांनी त्या राजाला तरटीचे वृक्ष दाखविले. राजाने त्या वृक्षाला वंदन केले. पुजारी म्हणाले, सरकार, सर्व देवता पंढरपुरात वृक्षाचे रूप घेऊन राहिले आहेत. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.